शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. भल्या भल्यानं फुटला घाम. ह्याला कोण घाली नेसन? दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आदिलशाहीची आई बर का. नजर एक तिच्या अंगार, दरबार झालं गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. ए, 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 नाव त्याचं अफजल खान, जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या दुर्बीन. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटले बक्कळ. अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा काफी चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिंडी. ठेचीत निघाली खानची सेना. गावं लुटली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे मुघल, पलीकडे इंग्रज, पाठीमागे मुघल. जो तो योच बोलू लागला, "Did you seen Afzal Khan?" महाराजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा उन्यान, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. आपण कुठेतरी आगळंच तरी निघून जावं.
काय म्हणाला रायबा? माताहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. आम्ही आमचा पुत्र गमावला तर बेहत्तर, पण बेहारपणे पळून जाऊन अशा अवघ्या मराठी गुणांचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, ए, ए, अशा वाघिणीचा तो छावा, गडी माल कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडलं सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ओ प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, प्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
जीवा, काय म्हणतोय खान?
महाराज, त्याला तर खात्री पडली की आपण घाबरलात.
छान, आम्हालाही हेच हवं होतं.
उद्या दुपारची भेट तिचं काय करायचं महाराज?
उद्या दुपारची वेळ ठरवा.
पंतांकडून निरोप धाडा.
उद्या दुपारची वेळ ठरवा. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अशा या शामियानं खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सया बंड त्याच्या संगतीला, सया बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवा, हमारे आओ.
गले लग जाओ. खाना हाक मारितो हसरी, खाना हाक मारितो हसरी, रोखून न जावा गैरी. जी हर जी हर जी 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 हर जी हर जी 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 जी. खानानं महाराजांना आलिंगन दिलं, दगा केला. खानचा अभिमान मानाला, खानचा अभिमान मानाला, कट्टारीचं वार्तन केला, कट्टारीचं वार्तन केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानचा वार फुका गेला, खान एडबडला. इतक्यात महाराजानं वाघ मगी ढकलीला, वाघ नखी पिचवत ढकलीला. टर टर फाडलं कोटळा, बाहेरे आला जी जी जी, बाहेरे आला जी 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 जी. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की,
छत्रपती संभाजी महाराज की
जय भवानी.
जय जिजाऊ.
क्या बात है, एवढी एनर्जी.